नमस्कार मित्रांनो, सोमवार दिनांक 29 तारखेला सिल्लोड तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन आम्ही करणार होतो. मात्र धरणाच्या धरणं या महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले वाहून चालले. सरकारचं धोरण बदलायला तयार नाहीये, म्हणून धरणे आंदोलन न करता अन्नत्याग उपोषण, प्राणांतिक उपोषण या ठिकाणी आम्ही करतोय. उद्या सकाळी ठीक 11 वाजता तहसील कार्यालय सिल्लोड समोर प्राणांतिक उपोषणासाठी आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन मराठवाड्यातला विशेषतः आम्ही बसणार आहोत. या शेतकऱ्याच्या लढ्यामध्ये आपण सामील व्हायचंय. जय जवान, जय किसान. शेतात कधी कधी पाऊस पडत नाही, कोरडा दुष्काळ पडतं, म्हणून शेतकरी विहीर बांधतं. ती विहीर बांधण्यासाठी सरकार अनुदान देतं. 4 वर्ष झाले अनुदान मिळालं नाही, कर्ज काढलं, विहीर बांधली. या ठिकाणी अशा पद्धतीनं विहीर एकदम जबरदस्त शेतकऱ्यांना बांधली. रातातून पूर आला, पाऊस आला, अख्खी विहीरच्या विहीर गायब झाली. शेतकऱ्याच्या विहीर या जमिनीनं अक्षरशः गिळून घेतली. अशी अवस्था या ठिकाणी या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर, मराठवाड्यातील शेतकऱ्यावर आलेली आहे. सरकारला विनंती आहे, पंचनाम्याच्या फंद्यात न पडता असं काळजाला चटका देणारं जे नुकसान आहे, रातोरात 4 वर्षापासून केलेली पाठलाग, 1 वर्षापासून केलेली मेहनत रातोरात मातीमध्ये दबून जात असेल तर मुख्यमंत्री साहेबांना विनंती, आपल्या काळजाला थोडासा पाझर फुटू द्या आणि मोठ्या मनानं शेतकऱ्यांना या संकटामध्ये तुम्ही हातभार द्या, त्यांना मदत करा. तहसीलदार मॅडमला बोललो तर ते म्हणले तलाट्यांना आमच्या माहिती द्या. तुम्ही मॅडम पुलावर पाणी असल्यामुळे इथून वापस गेल्या. तुम्ही याला काय करा, पहा अत्यंत तातडीमध्ये नाही काय, शेतकऱ्यांचं जवळपास लय मोठं नुकसान आहे. ही विहीर आता याच्यातली होती, कशातली विहीर होती ही? हा, याच्यात बिल पण नाही निघाले त्याचे अजून. कर्ज काढून बांधलेली विहीर आहे. आता करा मग. हा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे आहेत मंगेश साबळे, सरपंच मंगेश साबळे. त्यांनी आतापर्यंतची सगळ्यात मोठी घोषणा केलेली आहे. उद्या काय करणार आहे आणि आता काहीतरी भयंकर होणार आहे अशा आशयाची घोषणा त्यांनी या ठिकाणी केली आहे. आम्ही सिल्लोड तहसील कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन करणार होतो. उद्या आम्ही तहसील कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन करणार होतो असं ते म्हणाले होते किंवा तसं त्यांचं नियोजित होतं. परंतु निसर्ग कोपलेला, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतो आहे. धरणाची धरणं भरून चालली आहेत आणि आता धरणे आंदोलन न करता आपण उपोषणाचं हत्यार उपसणार आणि या सर्व मंडळींना समाजाला मदत व्हावी, मदत मिळावी यासाठी आपण सरकारला धारेवर धरणार असं यावेळेस मंगेश साबळे यांनी जाहीर करून टाकला. तर मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये कोसळत असलेल्या प्रचंड मुसळधार अशा पावसामुळे हजारो हेक्टर शेती, लाखो हेक्टर शेती ही नेस्तनाबूत झाली आहे. कोट्यावधींचं नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे. देशाचं अर्थकारण चालवणाऱ्या शेतीची ही नुकसानप्रद परिस्थिती निर्माण झाली आहे. 2-2, 5-5 वर्ष एखाद्या शेतामध्ये, एखाद्या शिवारामध्ये, एखाद्या विहिरीसाठी शेतकरी राबतो आहे, कष्ट घेतो आहे, त्याचं रान जीवाचं रान करतो आहे आणि एका क्षणात हे सगळं उद्ध्वस्त होत आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतो आहे, जमिनीच्या जमिनी निघून चालल्यात, पीकच सोडा जमीन सुद्धा हातात राहत नाहीये. आणि अशा वेळेस सरकार केवळ शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे. आंदोलनाचा आम्हाला इतिहास आहे, आंदोलनं आम्ही करत आलेलो आहोत, आंदोलनं करत राहणार आहोत, पण आता परिस्थिती आंदोलनाच्या पुढची आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या विहिरी ज्या MREGSमधनं मिळालेल्या आहेत त्याचे पैसे देखील अजून मिळालेले नाही आहेत आणि अशा विहिरी या पावसाने खचून गेल्यात, वाहून गेल्यात. विहिरीमध्ये पाणी कमी आणि गाळ जास्त झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये जे विहिरीच्या कामासाठी लागणारे पैसे ते शेतकऱ्यांनी खिशातून भरले. जी विहीर मंजूर झाली होती त्या विहिरीला एक छदाम सुद्धा भेटलेला नाहीये, पण कष्टाने कमवलेला पैसा या खड्ड्यामध्ये निघून गेला आहे. मग आता काय करायचं, कुणाकडे हात पसरायचे, कोण करणार हे सगळं, अशा आशयाने मंगेश साबळे हे आक्रमक झाले. आता उद्या काहीतरी भयंकर होणार अशा आशयाचं वक्तव्य त्यांच्याकडनं येताना दिसतंय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. धन्यवाद.